नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज श्रावण महिन्यातला पहिला सण आहे म्हणजेच नागपंचमी.
पुन्हा एकदा तुम्हाला
तर सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
पाच पोरगं झोका मग. ते आवडत नाही तुला. जो बाप्पा, जो बाप्पा, जो बाप्पा, कोणाला करायचं जो बाप्पा? ते पोरं खेळायचं का कसं?
मग काका बी तिथं खेळायला. मी काय काय करू ग?
बाळाची रक्षा करा. हा.
काय करू? हा?
ती एक, आम्ही दोघी सारख्या, तुम्ही दोघी.
मी
हा.
असं.
अबो नको, मान्य लाव. तो पोरगं मान लुगडं साईत काला. हा, टाक टाक टाक, काय नाही.
जय बाप्पा, हळदी कुंकू लावा देव बाप्पाला तुला. हे बघा इथे छोटंसं वारूळ आहे, मस्त छान आमची पूजा वगैरे झालेली आहे. आम्हाला जरा वेळ झाला होता यायला घरून आवरून, दादूला पण आम्ही घेऊन आलोय. आमची पूजा वगैरे झाली. ही आहे अनुष्का दीदी. अनुष्का दीदीला तुम्ही ओळखतच असाल. हाय कर ग. हे बघा इथं तुरुबाळ. तुरुबाळ तुझा गेटअप दाखव ना, इकडे बघ ना, उभं राह ना. आमचं चाललं होतं की तुरुबाळ स्कूलमधून आल्यावरच जायचंय. इकडे बघ कशी दिसती तुरू. तुरूला हा ड्रेस लय दिवसाचा घालायचा होता, तर आज तिला निमित्त भेटलं घालायला. आभाळ पण आलेलं आहे. आज दुपारपासूनच जरा पावसाचं वातावरण होतं. तर मंडळी आमची पूजा वगैरे झालेली आहे. तुमची नागपंचमीची पूजा कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नागपंचमीला विशेष म्हणजे झोका खेळला जातो, तर तो तुम्ही खेळलाय की नाही तेही कमेंटमध्ये सांगा. आम्ही शाळेत होतो तेव्हा खूप झोका खेळायचो. घरी पण झोका बांधलेला असायचा आणि आम्ही शाळेत जाताना रस्त्याला जिथं दिसल झोका तिथं थांबून झोका खेळायचो. तर तुम्ही खेळत होतात की नाही तेही मला कमेंटमध्ये सांगा. आता भरपूर दिवस झाले असा झाडाला मोठा बांधलेला झोका मी बघितलाच नाही. म्हणजे भरपूर दिवस म्हणलं तर बरेच वर्ष झाली, 8-9 वर्ष झाली मी असा मोठा झोकाच खेळली नाही. तर माझी इच्छा आहे, चाललंय पुढच्या वर्षी मोठा झोका बांधायचं. ह्या वर्षी चाललं होतं पण असं मोठं झाड आम्हाला कुठं भेटलंच नाही. आजूबाजूला बरेच ठिकाणी मी बघून आले सकाळपासून की कुठं झोका बांधलाय का, जेणेकरून खेळायला जाता येईल. तर आता घरी गेल्यावर दादूसाठी आणि तुरून त्यांच्यासाठी जो झोका बांधलाय त्याच्या आम्ही 5-5 झोके खेळणार आहे. तर मंडळी नागपंचमी विशेष तुम्ही झोका खेळले की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. झोक्यासोबत आपल्या सर्वांच्यात लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी जोडलेल्या आहेत. अनुष्का, तू लहानपणी झोका खेळत होती का?
हो.
कुठं बांधायचे?
झाडाला, गावात.
गावाची मळ्यामध्ये झोके बांधलेले असतील गावामध्ये झाडाला, पण मळ्यामध्ये तर कुठं आम्हाला मिळालं नाहीये <laughs> झोका खेळायला.
झाडाला.
तर तेवढी एक इच्छा आज माझी अपूर्ण राहिली. तर पुढच्या वर्षी चाललाय प्रयत्न. आम्ही झोका बांधण्यासाठी खास गेटमध्ये एक झाड लावलेलं आहे की जेणेकरून ते मोठं झालं म्हणजे त्याला झोका बांधता येईल. बरंचसं मोठं झालंय ते, पण अजून झोका बांधण्याजोगं नाही झालं. तर चला मंडळी, तुमची नागपंचमी कशी साजरी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. बाय बाय. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय करा, चला Bye bye.
Bye bye.